तर काय म्हणता पोट्टे हो, आज चाललो होतो आम्ही तिघंजणं घुमाले टेकडीवर. ती लई मोठी टेकडी आहे. आता तिथं आम्ही घुमाले चाललो. ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओत बनवून राहा. तर सगळ्यात पहिले आपण आलो रस्त्यानं. ती दिसू लागली टेकडी दुरून. तर आपण चाललो आता टेकडीच्या रस्त्यानं. तर सगळ्यात पहिले आलो आपण टेकडीजवळ. ह्या टेकडीजवळचा खालचा येऊ. ह्या वरची टेकडी. तर आता चढू लागलो आम्ही टेकडी. तर सगळ्यात पहिले हे पाहून घ्यावं म्हणलं बा, इकडे वावर कसे आहेत. ते आमचं गाव. तर आता आलो आपण टेकडीच्या वर. ही आहे टेकडी. कशी आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि लवकरात लवकर लाईक करा. लय उंच बी टेकडी होती. वरून येऊ एक नंबर आहे भावा, म्हणून या भावाले एक लाईक करा तुम्ही. चला भेटू आता दुसऱ्या.